नमस्कार, मी डॉक्टर माया पाटील. आज नागपंचमी. प्राचीन मानवाला नागाची उपयुक्तता माहीत होती. भारतीय संस्कृतीमध्ये नागपूजन किंवा नागाचे महत्त्व प्राचीन काळापासून आहे. नागमह या नावाने नागांचा उत्सव केला जायचा. आपल्या संस्कृतीच्या हिंदू, बौद्ध आणि जैन या तिन्ही धर्मामध्ये नागाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. नागांना उपदेवतेचे स्थान मिळाले होते. नाग ही जमात असावी आणि सर्प हे त्यांचे वंशचिन्ह असावे आणि पुढे त्यांचे तादात्म्य झाले असावे असे विद्वानांचे मत आहे. मूर्तीमध्ये नागाशी संबंध असणाऱ्या देवता मानव रूपासहित नागरूपामध्ये दिसतात. इसवी सनाच्या 2 शतके आधीपासून काही मूर्ती, म्हणजे अगदी कुषाण काळाच्या मथुरा कलेपासून तर मूर्ती आहेच, पण त्याच्याही आधीपासून या मूर्ती दिसतात. आणि कुषाण काळात मथुरा हे मोठे नागपूजेचे केंद्र होते. नाग मंदिरावर अथवा स्वतंत्र मूर्ती स्वरूपामध्ये मिळतात. वेटोळे घातलेला अथवा उभा नाग हा आपल्याला मंदिरामध्ये किंवा काही शिळेमध्येही दिसतो. एक फणापेक्षा अधिक फण्या म्हणजे 5 फण्याचा नाग किंवा 7 फण्याचा नाग असे मूर्ती स्वरूपामध्ये आपल्याला दिसतात. कधी कधी इतर देवताबरोबर हे नाग असतात. मंदिराच्या वर देवकोष्ठामध्ये, मंदिराचा मंडोवरावर जंगा हा भाग असतो आणि त्यावरील देवकोष्ठामध्ये कधी कधी नागांच्या प्रतिमा ह्या दिसतात. तर कधी कधी त्या कथानक पट्टावर असतात. उदाहरणार्थ आपल्याला श्रीकृष्ण आणि कालिया यांची कथा माहीत आहे. कालियाच्या फण्यावर नाचणारा श्रीकृष्ण आपल्याला दिसतो. त्यानंतर विष्णूची शेषशायी शयनमूर्ती ही परिचित असते. ही मूर्ती कधी देवकोष्ठात असते तर कधी सुट्टी असते. तर याच्यामध्ये नाग जो वेटोळे घालून आहे आणि त्याच्यावर हा विष्णूची मूर्ती म्हणजे विष्णू शयन करत आहे क्षीरसागरामध्ये, असं काही आपण नाग या स्वरूपात बघतो. बलरामाला तर शेष नागाचा अवतार मानलं जातं आणि बलरामासोबत नाग हा आपल्याला दिसतो. त्यानंतर गरुडाच्या पंजामध्येही नाग असतो. त्यानंतर तक्षक आणि परीक्षित यांचाही आपल्याला हा संबंध तर माहीत आहे. आता शिव शंकराच्या हातामध्ये नाग असतो. कधी कधी तांडव नृत्य करताना, तोल सांभाळताना शिवाने दोन्ही हाताने डोक्यावर सर्पाला पकडलं असतं. तर विष प्राशन केल्यानंतर थंडावा मिळावा म्हणून गळ्यामध्ये सर्प धारण केलेला असतो. त्याबरोबर शिवाचं एक रूप ओळखलं जाणारा भैरव, भैरवाच्या हातामध्ये सर्प असतो, कधी त्याच्या गळ्यामध्येही सर्प असतो. त्यानंतर गणेशाबरोबर उदरबंध म्हणून गणेशाचा सर्प किंवा नाग हा आपल्याला दिसतो. चामुंडा म्हणजे शक्ती देवतेमध्ये जी चामुंडा देवी आहे तिच्या हातामध्ये किंवा कधी कधी पोटाला बांधलेला म्हणजे उदरबंध म्हणून आपण सर्प बघतो. हिंदू धर्माप्रमाणे जैन आणि बौद्ध धर्मामध्येही सापाला, नागाला महत्व तेवढंच आहे. पार्श्वनाथ, सुपार्श्वनाथ यांच्या मागे त्यांचं लांछन म्हणून नाग दिसतो. बौद्ध धर्मामध्ये वैरोचन ध्यानी बुद्धाच्या वाहन, ध्यानी बुद्धांचं वाहन हे सर्प आहे. किंवा स्तूपाजवळ नागवृक्ष हा बऱ्याचदा आपल्याला दिसतो. किंवा मुचलिंग जो गौतम बुद्धांच्या डोक्यावर जो नागाची फणी असते ती पण महत्वपूर्ण मानली जाते. नंतर आपण बघतो की आभूषणामध्ये यज्ञोपवीत म्हणजे नाग यज्ञोपवीत किंवा सर्प यज्ञोपवीत आपण म्हणतो, सर्प केशबंधन या सारखे आभूषण मूर्तिशास्त्रामध्ये आपल्याला दिसू लागले. त्याच्यामध्ये सर्पाचं पाश पण बऱ्याच मूर्तींच्या हातात दिसतो किंवा खडवांगाचं, शिवाचं एक आयुध असलेलं खडवांग म्हणजे वरच्या बाजूला एक कवटी असते, खाली काही हाडाचा भाग असतो, त्याच्यामध्ये डोकावणारा सर्पही आपल्याला दिसतो. शिवाच्या त्रिशूळावर बऱ्याचदा साप आपल्याला दिसतो. मग आभूषणामध्येही असा सर्प मूर्तिशास्त्रामध्ये आढळून येतो आणि त्याबरोबर मंदिरावरही मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक कथानकामधून हा सर्प नाग डोकावतो. म्हणजेच उपयुक्त सरपटणारा प्राणी जो सर्प आहे, भारतीय संस्कृतीने त्याला पूज्य बनवले आणि वर्षातून एक दिवशी त्याचं महत्व कळावं म्हणून त्याची आपण पूजा अर्चा ही करत असतो. धन्यवाद.